नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, ABP माझा आणि सी वोटर्स यांचा एक अत्यंत महत्त्वाचा सर्वे, महाराष्ट्राचा सर्वे सध्या समोर आलेला आहे. लोकसभा 2024चा हा सर्वे आहे. महाराष्ट्रामध्ये कुणाला किती जागा मिळू शकतात असा हा सर्वे सध्या समोर आलेला आहे. तर महाराष्ट्रात 48 जागा आहेत. 48पैकी भाजप 22 जागांवरती लढत आहे. शिंदे अजित पवार गट आणि शिंदे आणि अजित पवार गट हे 6 जागांवरती लढत आहे, तर काँग्रेसला 4 जागा मिळू शकतात आणि ठाकरे आणि शरद पवारांना तब्बल 16 जागा मिळतील असं या सर्वेच्या माध्यमातून समोर येत आहे. तर 22 जागांवरती भाजपचा विजय होऊ शकतो. शिंदे अजित पवार यांच्या गटाकडे 6 जागा जाऊ शकतात, काँग्रेसकडे 4 जागा जाऊ शकतात आणि ठाकरे आणि शरद पवारांकडे 16 जागा जाऊ शकतात असं या सर्वेमधनं सांगितलं जात आहे. तर बघूयात सविस्तरपणे कशा पद्धतीचं समीकरण हे सध्या समोर येत आहे. तर या संपूर्ण प्रकारात 2019चा निकाल जर आपण पाहिला तर भाजपला 23 जागा मिळालेल्या होत्या 48 जागांपैकी आणि 2024चा openiunpol जर का आपण पाहिला तर भाजपला 22 जागा मिळण्याची शक्यता आहे. एका जागेचं नुकसान 2024ला भाजपला होऊ शकतं असा हा ABP माझा आणि सी वोटरचा सर्वे सांगतोय. तर काँग्रेसचा निकाल हा 2019मध्ये एक जागा काँग्रेसला मिळालेली होती 48पैकी, तर या ठिकाणी काँग्रेस बढत घेताना पुढे दिसेल असं सी वोटर्सकडनं सांगितलं जात आहे. 48 जागांपैकी 2024ला काँग्रेसला 4 जागा मिळू शकतात. 2019ला एक जागा होती तर 2024ला 4 जागा काँग्रेसला मिळू शकतात असा हा ABP माझा आणि सी वोटरचा सर्वे सांगतो आहे. त्याचबरोबर 48 जागांपैकी शिवसेना, जी मूळ शिवसेना होती त्या शिवसेनेची आता फूट झाली आहे. शिंदे अजित पवार गट तसेच एकनाथ शिंदे गट अशा या जागा राहिलेल्या आहेत. तर शिवसेनेला 18 जागा मिळालेल्या होत्या 2019ला 48 जागांपैकी, तर आता 2024ला ओपिनियन पोलच्या अंदाजानुसार अजित पवार गट आणि एकनाथ शिंदे गट यांना 6 जागा मिळू शकतात. तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 16 जागा या महाराष्ट्रामध्ये 48 जागांपैकी मिळू शकतात असं सांगितलं बोललं जाऊ लागलेलं आहे या ABP माझा आणि सी वोटर्स यांच्या सर्वेमधनं. तर 2019चा निकाल जर आपण पाहिला तर राष्ट्रवादीला 4 जागा मिळालेल्या होत्या आणि 2024चा openiunpol जर आपण पाहिला तर ठाकरे आणि शरद पवार यांच्या गटाला 16 जागा मिळतील असं या ABP माझा आणि सी वोटरच्या सर्वेमधनं सांगितलं जात आहे. तर शिवसेनेच्या उद्धव ठाकरे यांच्या जागा कमी होताना दिसत आहेत. 16 जागांपैकी 3 जागा किमान शरद पवार यांच्या वाट्याच्या आहेत. त्यापैकी एक जागा तर निश्चितच शरद पवार हे बारामतीची काढू शकतात. त्यापैकी फक्त 15 जागा या उद्धव ठाकरे यांना मिळू शकतात असा अंदाज हा वर्तवला जातोय. पुढे जर पाहिलं आपण तर 2019मध्ये छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून MIMची एक जागा निघालेली होती. इम्तियाज जलील इकडनं निवडून आलेले होते, ते आता येणार नाहीत असं 2024च्या पोलमध्ये सांगितलं जातं. MIMच्या जागा इकडे शून्य झाल्याचं दिसतंय, त्यामुळे इम्तियाज जलील यांची सीट देखील धोक्यात असल्याचं या ओपिनियन पोलच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. तर इतरपैकी मध्ये देखील इम्तियाज जलील हेच होते, त्यामुळे ती एक जागा होती. आता इतर शून्य राहील 2024ला असं हा सी वोटर्स आणि ABP माझाचा पोल सांगतोय. त्याचबरोबर आपण जर मतांची टक्केवारी पाहिली तर 2019ला NDAला 50.88% मतदान झालेलं होतं, तर 2024ला ते मतदान घटण्याची शक्यता आहे. आता अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे यांचा गट जरी सोबत असला तरी NDA आणि त्यांच्या मित्रपक्षांना 42.7% मतदान हे 2024ला होऊ शकतं असा अंदाज या पोलच्या माध्यमातून वर्तवला जातोय. जो 2019ला 50.88% मतदान हे NDAला झालेलं होतं, तर ही मतदानाची टक्केवारी आहे 48 जागांमध्ये 2019ला 50.88% मतदान झालं होतं, तर 2024ला NDAला 42.7% मतदान होईल असा हा ABP माझा आणि सी वोटर्सचा सर्वे सांगतोय. तर UPAला 2019मध्ये 32.24% मतदान झालं होतं. UPA म्हणजेच काँग्रेस आणि मित्रपक्षांना. तर यावेळेस UPAचं रूपांतर हे इंडिया आघाडीत झालेलं आहे आणि इंडिया आघाडीला 2024मध्ये तब्बल 10% मतदान वाढीव मिळणार असा अंदाज वर्तवला जातोय. 42% मतदान हे इंडिया आघाडीला 2024मध्ये होईल असा हा ABP माझा आणि सी वोटर्सचा सर्वे सांगतोय. तर मंडळी, इतरांना मतदान हे 14.88% झालेलं होतं 2019ला, तर यावेळेस यामध्ये देखील थोडासा वाढीव दर आपल्याला बघायला मिळतोय. 15.1% इतर मतदान अपक्ष आणि इतर मंडळींना होईल असं सांगितलं जात आहे. तर लोकसभेला 2024मध्ये 48 जागा आहेत, त्यापैकी भाजपकडे 22 जागा जाण्याचा अंदाज वर्तवला जातोय. एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या गटाकडे 6 जागा जातील असं सांगितलं जात आहे. काँग्रेसकडे 4 जागा जातील असं सांगितलं जात आहे. तर एक उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या शिवसेना आणि राष्ट्रवादीला 16 जागा जातील असा हा ABP माझा आणि सी वोटरचा सर्वे सांगतोय. NDAला 28 जागा मिळतील तर इंडिया आघाडीला 20 जागा या 2024ला मिळू शकतात असा हा सर्वे सांगतोय. त्याचबरोबर 2019चा निकाल जर आपण पाहिला तर भाजपला 23 जागा होत्या. यावेळेस 2024ला भाजपला 22 जागा मिळतील. एका जागेवरती नुकसान होईल असं एबीपी माझा आणि सी वोटरचा हा सर्वे सांगतोय. तर मंडळी, एबीपी माझा आणि सी वोटरचा सर्वे आहे. सर्वे काही महिन्यांपूर्वी प्रकाशित करण्यात आलेला आहे. आताची मतदानाची टक्केवारी आणि आताचं झालेलं मतदान यामध्ये देखील या सर्वेमध्ये थोडा बहुत फरक पडू शकतो. openiunpol येणं आणखी बाकी आहे, परंतु हा सर्वे एबीपी माझा आणि सी वोटर्स यांनी प्रसिद्ध केलेला आहे. यामधील ही आकडेवारी आपण बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. मंडळी, तुमच्या भागातून कोण निवडून येऊ शकतं तुम्ही आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आणि या जागांपैकी किती जागा या भाजपला जातील, किती शिंदे अजित पवार गटांना जातील, किती काँग्रेसला जाईल आणि किती उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या गटाला जातील हे देखील तुम्ही आम्हाला अवश्य कमेंट करून कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.